लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण कार्यालय येथे 110 सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. उपविभागीय अधिकारी नीलम बफाणा यांच्या उपस्थितीमध्ये 50% अधिक महिलांना आरक्षण. नमस्कार, बातमी आहे पैठणमधून. पैठण तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या 110 सरपंच पदाचे आरक्षण सन 2025 ते सन 2030 साठी दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी तहसील कार्यालय पैठण या ठिकाणी घेण्यात आले. याबद्दल सविस्तर माहिती अशी की दुपारी 12च्या दरम्यान तहसील कार्यालय पैठण येथे सर्व तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी जिल्हाधिकारी स्वामी यांच्या आदेशाने सरपंच पदाचे आरक्षण सभा घेण्यात आली. त्यावेळी उपविभागीय अधिकारी नीलम बफाणा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार दिनेश झांपले यांनी पैठण तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण परिशिष्टानुसार जाहीर केले. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 16, अनुसूचित जमातीसाठी 3, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ओबीसीसाठी 29 जागा सुटल्या, तर खुला प्रवर्ग सर्वसाधारण 31 आणि 31 महिलांना लहान मुलांच्या हाताने चिठ्ठ्या काढून आरक्षित केले. जवळजवळ 50% महिलांना आरक्षण मिळाले. ब्राह्मणगाव, दाभरुळ, दरेगाव, आनंदपूर, निजलगाव, गेवराई बुद्रुक, मावसगव्हाण, नाणेगाव ही गावे अनुसूचित जाती महिलांसाठी, तर अगर नांदूर, पोरगाव, शेकता, कारकीन, कडेठाण खुर्द, लाखेगाव, केकत, जळगाव ही गावे अनुसूचित जाती नागरिकांसाठी आरक्षित झाले. अनुसूचित जमाती महिलांसाठी धनगाव व चनकवाडी या गावांना आरक्षण मिळाले, तर अनुसूचित जमाती नागरिकांना बाभुळगाव आरक्षण मिळाले. तर मागासवर्गीय ओबीसी महिलांना देवगाव, फारसा, ब्रह्मगाव, पारुंडी तांडा, पारुंडी नांदलगाव, कातपूर, चितेगाव, सालवडगाव, कौडगाव, कौदर कुतुबखेडा, हर्षखुर्द, आखातवाडा व टाकळी पैठण ही गावे आरक्षित झाली. तर इतर मागासवर्गीय ओबीसी नागरिकांना जांभळी, ढाकेफळ, मुलानी, वडगाव, तर अनुसूचित जमाती नागरिकांना बाभुळगाव आरक्षण मिळाले. तर मागासवर्गीय ओबीसी महिलांना देवगाव, फारसा, ब्रह्मगाव, पारुंडी तांडा, पारुंडी नांदलगाव, कातपूर, चितेगाव, सलवडगाव, कौडगाव, कौदर कुतुबखेडा, हर्षी खुर्द, आखातवाडा व टाकळी पैठण ही गावे आरक्षित झाली.
तर इतर मागासवर्गीय OBC नागरिकांना जांभळी, डाकेफळ, मुलानी वडगाव, दादेगाव बुद्रुक, हिरडपुरी, वरुडी बुद्रुक, पडळी गाजीपूर, इंदेगाव, बालानगर, चांगतपुरी, दिनापूर, खातगाव, पाचोड खुर्द, कृष्णापूर या गावात आरक्षण मिळाले. खुल्या प्रवर्ग महिलांसाठी कृष्णापूर, दादेगाव, जहांगीर, रजापूर, नांदर, सोमपुरी, नवगाव, वडजी, कावसान जुने, टाकळी अंबड, लोहगाव बुद्रुक, तोंडोळी, गाडेगाव पैठण, नायगाव, हर्षी बुद्रुक, रांजणगाव खुरी, पाचलगाव, बिडकीन, हिरापूर, कुरण पिंपरी, 74 जळगाव, पाचोड बुद्रुक, तांडा बुद्रुक, कापूसवाडी, मिलगाव, रहाटगाव, डोरकिन, गेवराई, बाशी, अडूळ बुद्रुक, आपेगाव, पांगारा, इसरवाडी व वाहेगाव चिठ्ठी काढून आरक्षित केले. आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांसाठी दावरवाडी, सोनेवाडी बुद्रुक, विहा मांडवा, मुरमा, रांजणगाव दांडगा, कडेठाण बुद्रुक, तांदूळवाडी, अडगाव जावळे, एकतुनी, अलियाबाद, चिंचाळा, धुपेखेडा, पैठणखेडा, इमामपूर, बोकुळ जळगाव, मुद्दलवाडी, घारेगाव, सोनलापूर, आवडे उचेगाव, अडूळ खुर्द, डोणगाव, वरवंडी खुर्द, अंतरवाली खांडी, म्हारोळा तारू, पिंपळवाडी, वडवाळी, नारायणगाव, पाटेगाव, पिंपळवाडी पिराजी, कोळी बोडखा व थेरगाव ह्या गावांना आरक्षण दिले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.